हॅलो, नमस्ते. Saniya.lifestyle आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कसे काय सगळे मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि तुमचा दिवस जे आहे तो खूप आनंदी जाऊ हेच स्वामीचरणी प्रार्थना. आणि तुम्हाला सांगते, माझं जे आहे ना आज सकाळी जे आहे तर कपडे वगैरे धुतलेत बरं का मी, कारण की या 2-4 दिवसामध्ये जे आहे ना तुम्ही सारखंच कपडे धुते, कारण की कसं बाहेर काम चालू असल्यामुळे खूप धूळ माती जी आहे तर आतमध्ये येते, त्यामध्ये जे आहे तर कुठलेही कपडे खूप हे होत आहेत.
आणि चॉकलेट
आणि इकडे ह्यांचं जे आहे ना दोघांचं
खाणं चालू.
नुसतं खाणं चालू आहे. तर माझं जे आहे ना तर बाहेरचं वठ्ठा वगैरे पूर्ण साफसफाई करून झालेली आहे आणि देवपूजा पण झालेली आहे बरं का तुम्हाला सांगते.
बोल.
आता पाठीमागे तर वाचन वगैरे जे आहे ते माझं पूर्ण झालेलं आहे. इकडे चालली आहे माझी स्वयंपाकाची तयारी. तर मुलाला म्हणत आहे मी की नेमकं काय करू स्वयंपाक, सगळं भांडे वगैरे ठेवून दिलेले आहे बरं का. इथलं म्हणतात तर माझं पूर्ण आवरायचं राहिलेलं आहे असं.
येत नाही ते.
चला तर अगोदर म्हणजे स्वयंपाक करून घ्यावं, कारण की आज जे आहे ना स्वयंपाक नाही बनवत. मिस्टर बोलले होते की नको बनवू राहू दे, म्हणून त्यामुळे जे आहे कारण की त्यांना जे आहे ते आज थोडंसं जे आहे तर म्हणजे काम जे आहे तर बाहेरचं आहे, त्यामुळे जे आहे तर म्हणजे मला डबा काही खायला आज वेळ नाही भेटणार, त्यामुळे जे आहे तर मग मी खाईल काहीतरी असं आहे. आणि अजून केस धुतलेत बरं का, केस धुतले ना की असे होत आहेत पूर्ण असे रब झाल्यासारखे होत आहेत, त्यामुळे नाही असं. चला तर इकडे जे आहे तर पिल्ला आणि बाळ बघा काय करत आहे दाखवते. बाहेर बसले. काय झालं तुमचं? काय झालं आहे खरं खरं सांगा, पिल्ला सांग
आम्ही ना आत्ता बदली करायलो ते म्हणलं अर्धी अर्धी कर.
काय.
अर्धी अर्धी कशी करायची? दाताने तोडून
नाही नाही, दातांना नको, दातांनी तोडायचं.
असं करायला.
काय म्हणतात त्याला? आंब्याची
बघू इकडे बघ, वरी बघ, वरी बघ.
ए, दातांना नको ना तोडू.
त्यांचं जे आहे ना तुम्हाला सांगते तर दाताने तोडणं काय चालू आहे
काय ते तोडलं पण नाही मी तर.
नको नको, मला खायचंच नाही.
असं चालू. आणि बाहेरचं जे आहे ना ते म्हणतात ते वरचं काम चालू आहे, त्यामुळे जे आहे ते
मला माहिती.
मामा कसं
वरची
आहे ना, दात
ते असले हे दिवाला जे असते ते तोडून खाली टाकलं आहे, तर ते दिसत आहे बरं का तुम्हाला तिथं जे बाहेरचं दिसलेलं आहे ते, कारण की वरचं जे आहे ते काम चालू आहे आता जे आहे ना. तर आमची कॉलनी जी आहे ते खूप मोठी झालेली आहे, म्हणजे तुम्हाला सांगते पहिलंच होतं की ते 3 मजली होतं पहिलं, त्यावर आता म्हणजे 5-6 7 मजली जे आहे तर आता आमच्या इकडं एवढी कॉलनी झालेली आहे असं आहे. म्हणजे काम चालू आहे बरं का, म्हणजे पहिलंच 3 मजली होतं, आता तिथं झालेलं आहे आणि सगळ्यात बुडात आम्ही राहतो <laughs> असं आहे. असं चला म्हणजे आमची जे आहे ते खालची रूम आहे पार्किंगमध्ये. आणि गेट म्हणताना तर खूप मोठा आहे ना, आमच्या समोरच गेट आहे, कारण की एकदा गेट लावला ना की मग नंतर कोणी आतमध्ये येत नाही आणि कोणी बाहेर जात नाही. तर तुम्ही तर पाहिलाच असेल गेट, कारण की मी बऱ्याच वेळा जे आहे ते कपडे वगैरे काही मोठे मोठे जर का धुतले तर मी त्याच गेटवर वाळत घालत असते, पण त्या गेटची जी आहे ती जिम्मेदारी आहे, कारण की म्हणजे समोरच तुम्हाला सांगते की रात्रीचा कोणी गेट किती पण वाजता येऊ द्या, पण गेट जे आहे ते कोणी उघडं ठेवायचं नाही. लगेच कॅमेऱ्यामध्ये कैद होतं की कोण गेलं तर कोण आलं तर सगळं जे आहे ना तर लगेच कैद होतं. त्यामुळे जे आहे ते गेटचे जे आहे ते खूप हे होते. आणि मुलं काय करतात माहिती का तुम्हाला सांगते, माझे जे मुलं आहेत ना तर सारखं सारखं जातात गळ्यातलं घालायचं ह्याचं घालायला, सारखं सारखं जे आहे ना बाहेर जातात. देवपूजा झाली बरं का, त्यामुळे जे आहे ते कुंकू आहे हातात आणि त्यामध्ये जे आहे ते मला खूप म्हणजे ध्यान ठेवावं लागतं. नाही तर मग काय करतात, कुत्रे हे ते आले ना तर मग चप्पल वगैरे घेऊन जातात. आणि इकडं पाठीमागं जे दिसत आहे ना ते मुलाचं प्रोजेक्ट आहे बरं का, उलटं दिसत आहे. त्यांनी घर केलं होतं, त्यामध्ये अशा बऱ्याच गोष्टी होत्या की त्यामध्ये केलेल्या होत्या. तर माझ्या राजाचं जे आहे ना तर त्याच्यामध्ये जे आहे ना विज्ञान दिवस होता का त्या दिवशी जे आहे तर दुसरा नंबर आलेला आहे. आणि पिल्ल्याचा बी तुम्हाला सांगते की रांगोळी स्पर्धामध्ये पिल्ल्याचा पण दुसरा नंबर आलेला आहे. तिला तर ही पण भेटला आहे, तिच्या शाळेतर्फे गिफ्ट पण भेटला आहे. आता असं दाखवतो तुम्हाला, हे पहा इकडून हे आहे, तर तिला जे आहे तर असं आणि एक वही दिलेली आहे त्यांच्या शाळेतर्फे, एक वही दिलेली आहे आणि त्याचा पण आलेला आहे. असे मुलं जर का काही उद्योग छान छान करायले ना मम्मी पप्पांना खूप छान वाटतं. आता सध्या जे आहे तर खूप हुशार आहेत, पण बघू असेच माझी तर देवाच्या प्रार्थना आहे की मुलं जे आहेत असेच त्यांनी प्रगती करावं आणि आमचं पण नाव रोशन करावं किंवा त्यांनी त्यांच्या भविष्यासाठी तरी ना वरती वरती जात राहावं, <laughs> देवाची प्रार्थना. तर चला हा तुम्हाला गप्पाच्या नादात आहे, मग स्वयंपाक राहून जाईन बरं का. तर अगोदर मी स्वयंपाक करून घेते, कारण की त्याला पण गोळ्या खायच्यात, मला पण गोळ्या खायच्यात. आमच्या सध्या नुसतं गोळ्याचंच घर झालेलं आहे.
मला ते मोबाईल बघायचा आणि दादा वर घेऊन गेलाय.
नाही नाही दादा आताच येत नाही उठून, टायमिंग आहे यायला माहिती आहे का?
त्या मोबाईलातलं नेट संपलंय.
कुणाच्या?
तुझ्या.
हां संपू दे,
नाही ग, नाही नसन संपलं.
संपले.
हा खरं सांग की.
हो ग, खरंच संपले.
झालं का ग?
झालं झालं, काय करायचं? अरे, कपडे धुवून घेतले, कपडे धुवून घेतले, तुम्हाला एवढं लगेच धुवून टाकते.
हम्म.
काय करते, चहा प्यायचं?
हम्म.
कपड्यावर चिखल उडायला, बुलेट घेऊन येते, काय घेऊन येते. मला आंघोळ करायची आता.
हम्म.
इथलं खजाना पाणी काढायला लागेल. काय एक काम कर आता.
हम्म.
सायकलला पाणी मारू का?
हम्म.
नको, मला तिथं पाणी इथलं काढायला मला टाइम लागायला. चल, मला आणखी देवपूजा इथे राहिली करायचं. आता कुठं झालं ते झालं.
हम्म.
राईट.